आज लोकांसाठी सगळं काही आहे. पोलीस प्रशासन आहे, न्यायालय आहे, चांगल्या पदावर अधिकारी आहे, आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे. त्यांच्यापर्यंत तक्रार पोचवण्यासाठी सर्व सुखसुविधा आणि फॅसिलिटीज आहे, ते पण कमी वेळेत लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत तक्रार पोचते. तरीसुद्धा लोक गुलामी करायला तयार आहे, पण बोलायला तयार नाही आहे. कारण का त्यांना विश्वास आहे ह्या सगळ्या गोष्टी असूनही आपलं काही काम होत नाही आणि हे लोक आपल्या काही कामी पडत नाही. नाही पोलीस प्रशासन, नाही कलेक्टर, नाही आमदार, नाही खासदार. आमदारला आणि खासदाराला तर कधी बघितलंच नसते, कधी आमचे प्रश्न विचारण्यासाठी किंवा सोडवण्यासाठी आलेलाच नसते. हा सर्व प्रकार आजही सुरूच आहे. आजही लोक गुलामीतच जगत आहे. ते न बोलण्याचं कारण सर्वात मोठं हेच आहे का त्यांना सपोर्ट आणि आधार नाही. सगळं असूनही नसल्यासारखं आहे. त्यांच्यात हिंमत नाही आहे, त्यांच्यात संघर्ष करण्याची ताकद नाही आहे. कारण का भ्रष्टाचारी आणि सत्तेवर बसलेले चोर आहे.